नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या बदली प्रक्रियेतील सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत. आता सातवा टप्पा बाकी आहे, तोही वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून त्याचे पसंतक्रम नोंदवण्यासाठी त्याला पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे. तेवीस तारखेपर्यंत हे पोर्टल उपलब्ध आहे. तरी जे सातव्या या टप्प्यात जे शिक्षक, सेवाज्येष्ठ शिक्षकांची नावे आहेत, त्यांनी आपापली पसंतीक्रम या पोर्टलवर नोंदवणे गरजेचं आहे. कदाचित आता सध्या बदल्यांमध्ये जो काही गोंधळ चालू आहे किंवा काही जिल्हा परिषदेंना जैसे ते परिस्थितीचे आदेश दिलेले आहेत सन्मान्य हायकोर्टाने, त्यामुळं बरेच शिक्षक हे त्या पोर्टलला आपले पसंतीक्रम नोंदवत नाहीत. परंतु त्या सर्व शिक्षकांना, जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहे सातव्या राऊंडसाठी, त्यांना विनंती आहे की आपण हे पसंतीक्रम नोंदवा, कारण हे बदली पोर्टलवर कुठल्याही पद्धतीचा स्टेटसको किंवा जैशी ती परिस्थिती आलेली नाही. या बदल्या ही पसंतीक्रम नोंदवणं चालू आहे, त्या बदल्या होतील. जर तुम्ही पसंतीक्रम नोंदवला नाही तर तुम्हाला ते पोर्टल ॲटोमॅटिकली दुर्गम भागातील शाळा देणार आहे. त्यामुळं पुढची गैरसोय टाळण्यापेक्षा आत्ता पोर्टल उपलब्ध आहे, तुम्ही तुमचे पसंतीक्रम नोंदवून घेणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जिल्हा परिषदेने आपल्या झालेल्या शिक्षकांच्या बदल्या केलेल्या आहेत, कार्यमुक्त केलेल्या आहेत. परंतु अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई हायकोर्टामध्ये काही कोर्ट केसेसचा जे काय तारीख झाली त्यामध्ये त्या बदल्यांची जी आता जी परिस्थिती आहे ती जैसे ते ठेवण्याची मान्य हायकोर्टानं सांगितलेलं आहे. म्हणून काही जिल्हा परिषदेंनी कार्यमुक्त केलेले असताना सुद्धा कार्यमुक्ती थांबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती केली, परंतु काही जिल्हा परिषदा कार्यमुक्तीच्या राहिलेल्या आहेत आणि त्या कार्यमुक्तीच्या राहिलेल्या याच्या पाठीमागं अनेक कारणं आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे न्यायालयीन प्रकरणं आणि या न्यायालयीन प्रकरणामुळे ही कार्यमुक्ती सध्या रखडलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सातवा टप्पा रिलीव न करता कार्यमुक्ती करण्यात येत होती, त्यामुळं सुद्धा ही कार्यमुक्ती रखडलेली होती. परंतु आता सातवा टप्पा पूर्ण होतोय आणि आता फक्त एकच कारण राहिले, ते म्हणजे न्यायालयीन प्रकरणं. परंतु मित्रांनो, या न्यायालयीन प्रकरणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे, दिवसेंदिवस याच्यामध्ये भर पडत आहे आणि त्यामुळं मान्य हायकोर्ट या प्रक्रियेला जैसे ते परिस्थिती असं निर्देश देत आहे असं आपल्याला समजलेलं आहे. आणि आता अठरा तारखेला जो निर्णय आला होता, म्हणजे सांगितलं होतं ते शनिवारपर्यंत, म्हणजे वीस तारखेपर्यंत स्टेटसको, वीस तारखेला जे हेरिंग झालं त्याच्यामध्ये पंचवीस नऊपर्यंत स्टेटसको दिलेला आहे, म्हणजे गुरुवारी सप् पंचवीस सप्टेंबरला म्हणजे गुरुवारीपर्यंत स्टेटसको देण्यात आलेला आहे. आ त्याच्या अगोदरच सातवा राऊंड कंप्लीट होतो आहे. काही जाणकार व्यक्तीच्या मतानुसार आता सातवा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर जे टेटस्को बसलेले जिल्हे आहेत किंवा उर्वरित जे कार्यमुक्ती राहणारे जिल्हे आहेत त्यांच्या बाबतीत कार्यमुक्तीच्या बाबतीत प्रशासन असा निर्णय घेण्याची शक्यता आहे, म्हणजे जाणकार व्यक्तीच्या माहितीनुसार असा निर्णय घेण्याची शक्यता आहे की जे शिक्षक न्यायालयात आहेत, ज्यांना ज्या शिक्षकांना टेटस्को दिलेला आहे ते शिक्षक सोडून किंवा ज्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे ते शिक्षक सोडून उर्वरित शिक्षकांना कार्यमुक्ती करण्यासंदर्भात चा विचार प्रशासन सर्व जिल्हा परिषद म्हणजे जे कार्यमुक्ती जी बाकी राहिलेली असे जिल्हा परिषदेचे प्रशासन विचार करत आहे. आणि कदाचित मंगळवार किंवा बुधवारी चोवीस तारखेपर्यंत किंवा पंचवीस तारखेला टेटस्को किंवा कोर्टात सांगून कोर्टात तसं एक्सप्लेनेशन करून की बाबा आम्ही हे जे काही टेटोस्को दिलेले शिक्षक आहेत किंवा कोर्टात आलेले शिक्षक आहेत यांना वाटते अन्याय, तुम तुमचा निकाल लागेपर्यंत आम्ही ह्यांना जैसे ते ठेवतो, परंतु उर्वरित शिक्षकांना आम्ही कार्यमुक्ती करत आहोत. या पद्धतीचा सु हायकोर्टासमोर ते म्हणणं मांडून बाकीचे शिक्षकांना ते कार्यमुक्त करतील आणि ही प्र प्रक्रिया गुरुवारपर्यंत संपून जाईल. त्याच्या अगोदर बऱ्याच जिल्हा परिषदांसमोर, उदाहरणार्थ संभाजीनगर जिल्हा परिषदेसमोर या बदल्यांमध्ये अनियमितता झालेली आहे. याच्यासाठी काही संघटनांनी तिथं उपोषणाला बसले होते, आमरण उपोषणाला बसले होते. मान्य आयुक्तांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन या जे अनियमितता झालेली आहे याची चौकशी करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यांचे आक्षेप काय आहेत तर संवर्ग एकमधले जे स होते शिक्षक त्यांच्या अपंगाच्या सर्टिफिकेटचं किंवा इतर जे काही विधवा होत्या, त्यानंतर इतर कोणते समजा जर त्या संवर्ग एकमध्ये येणारे जेवढे काही शिक्षक आहेत त्यांच्या सर्टिफिकेटची प्रमाणपत्राची चौकशी करून त्यांना जा संवर्ग एक म्हणून घोषित करायला हवं होतं, परंतु तसं न करता ते त्यांना त्यांच्याकडं डायरेक्ट त्यांना संधी दिल्यामुळं त्यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे. म्हणजे सरसकट सगळ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचं आत्ता सध्या जे दिव्यांग सचिव आहेत सन्माननीय तुकाराम मुंढे साहेब, त्यांनी तसं प्रत्येक जिल्हा परिषदांना सुद्धा कळवलं आहे की सगळ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांची प ते प्रमाणपत्राची आणि त्यांची फिजिकली परत तपासणी होणार आहे किंवा करून घ्या, त्या पद्धतीचा आक्षेप हा शिक्षकांनी घेतला होता. त्यानंतर दुसरा दुसरा आक्षेप होता संवर्ग दोनवर की जे संवर्ग दोनमधले पती पत्नी आहेत त्यांचं बदली होण्याच्या अगोदरचं अंतर नंतर नंतरचं अंतर याच्या बाबतीत काहींचं साम्य वाटतंय, त्याबद्दलही आक्षेप घेतला होता. त्यानंतर संवर्ग तीनचा सुद्धा म्हणजे काही शाळा ह्या दुर्गम भागात दोन हजार दुर्गम होत्या त्या सुगम दोन हजार बावीस झाल्या आणि त्यांची जी काही दुर्गम भागातली सिनियरिटी आहे किंवा सेवा आहे ती तीस जून दोन हजार बावीस धरणं गरजेचं होतं, परंतु तेची न धरता आत्ताची सध्याची सेवा धरली असं काहींचं आक्षेप आहे. या सर्व बाबींची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश मान्य आयुक्त संभाजीनगर यांनी दिलेले आहेत आणि त्या पद्धतीचा अहवाल आता जिल्हा परिषदा देतील. त्यानंतर बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये दिव्यांगाची तपासणी होत झाली नाही, त्यामुळं सुद्धा त्यांनी कार्यमुक्ती सध्या रखडवली आहे. परंतु ही जरी कारणं असली तरी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबई हायकोर्टाने सध्या बदल्यांच्या बाबतीत जैसे ते परिस्थितीचा ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यामुळे हे बदल्या रखडलेल्या आहेत किंवा आता कार्यमुक्ती होत नाही. काही जिल्हा परिषदेने तर आदेश दिले होते, ऑर्डर दिल्या होत्या, परंतु त्या ऑर्डरवर का त्यांना रिलीव्ह करू नका अशा प्रकारच्या तोंडी सूचना आल्यामुळं सुद्धा ते आता कार्यमुक्ती थांबलेले आहेत. परंतु कार्यमुक्ती थांबल्यामुळं ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत अशा शिक्षकांनी आता थोडंसं नाराजी व्यक्त केलं आहे, त्यांच्या मनामध्ये असंतोषाची लाट आहे. असे शिक्षकसुद्धा आमची कार्यमुक्ती करा म्हणून जिल्हा परिषदेसमोर किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी समोर किंवा मान्य आयुक्तांसमोर किंवा सचिवासमोर किंवा स ग्रामविकास मंत्र्यापर्यंत जाऊन त्यांची दाद मागतील, आंदोलन उपोषण करतील. कारण बदल्या झाल्यानंतर बदल्या रोखून धरणं हा सुद्धा त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय आहे. अशाच प्रकारचे अपडेट आपण वेळोवेळी देत राहू, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.